नवरात्र विशेष अभंग. सुवेळ सुदिना तुझा गोंधळ मांडिला ओ, ज्ञान वैराग्याचा वरती फुलवरा बांधिला ओ. चंद्र सूर्य दोन्ही यांचा पोत पाजळिला ओ, घालून सिंहासनी वरुते घट स्थापिला ओ. घालून सिंहासन वरुते घट स्थापिला ओ. उदो बोला उदो उदो सद्गुरु माऊलीचा ओ. बत्ती निवृत्तीचे घालून शुद्धासन ओ. ध्येय ध्याता ध्यान प्रक्षाळिले चरण ओ. बत्ती निवृत्तीचे घालून शुद्धासन ओ. ध्येय ध्याता ध्यान प्रक्षाळिले चरण ओ. काया वाचा मने एकविधे केले अर्चन ओ. द्वैत द्वैत भावे दिले आचमन ओ. काया वाचा मने एकविध केले अर्चन ओ. द्वैत द्वैत भावे दिले आचमन ओ. सुवेळ सुदिन तुझा गोंधळ मांडिला ओ. ज्ञान वैराग्याचा वरती फुलवरा बांधिला ओ. चंद्र सूर्य दोन्ही यांचा पोत पाजळिला ओ. घालून सिंहासन वरुते घट स्थापिला ओ. भक्ती वैराग्य जाण याही पूजयली अंबा ओ. भक्ती वैराग्य जाण याही पूजयली अंबा ओ. सद्रूप चिद्रूप पाहुनी प्रसन्न जगदंबा ओ. सद्रूप चिद्रूप पाहुनी प्रसन्न जगदंबा ओ. एका जनार्दनी शरण मूळ कंदबा ओ. एका जनार्दनी शरण मूळ कंदबा ओ. त्राहे त्राहे अंबे तुझा दास आहे उभा ओ. त्राहे त्राहे अंबे तुझा दास आहे उभा ओ. सुवेळ सुदिन तुझा गोंधळ मांडिला ओ. ज्ञान वैराग्याचा वरती फुलवरा बांधिला ओ. चंद्र सूर्य दोन्ही यांचा पोत पाजळिला ओ. घालून सिंहासन वरुते घट स्थापिला ओ. उदो बोला उदो सद्गुरी माऊलीचा ओ. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे येळकोट येळकोट हे.